नक्कीच 22 एप्रिलला ज्या प्रकारचा निर्घृण हल्ला झाला होता आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जी चीड होती त्याचा रिस्पॉन्स करण्यासाठी नॉन कायनेटिक ॲक्शन सोबतच कायनेटिक मिलिटरी ॲक्शन घ्यावी अशा प्रकारची प्रत्येक भारतीयाच्या मनामधली ती एक प्रकारची आशा होती. आणि ज्या प्रकारचं मिलिटरी ऑपरेशनल फ्रीडम आपण आपल्या आर्म्ड फोर्सेसला दिलं होतं त्या विश्वासाला पूर्णपणे सार्थ ठरवत आपल्या आर्म्ड फोर्सेसनं रात्री 1:44 बरोबर short swift limited military strikes केले आणि त्याच्या माध्यमातून मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह, स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह आणि पॉलिटिकल ऑब्जेक्टिव्ह आपण हासिल केले. आपण जे आहे पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध युद्ध छेडलेलं नाही आज घडीला. आपण जे आहे आमच्यासाठी जो प्रॉब्लेमॅटिक झोन आहे तो म्हणजे पाक पुरस्कृत दहशतवाद, त्याच्याशी संबंधित टेररिस्ट लॉन्च पॅड, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत, त्याचबरोबर पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्समध्ये असणारे दोन प्रांत मुरिदकेमधले आहेत, त्याचबरोबर बहावलपूर तिथे सुद्धा जे आपण हल्ले केले आणि याच्या माध्यमातून जैश ए मोहम्मद असेल किंवा LET लष्कर ए तय्यबा असेल यांच्या मुख्यालयाला उद्ध्वस्त करण्यामध्ये, त्यांच्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये आणि एकूणच त्यांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत या ट्रेनिंगशी संबंधित, दहशतवादाशी संबंधित त्याला उद्ध्वस्त करण्यामध्ये प्रोफेशनली आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि हे सगळं करताना आपण कुठेही कोलॅटरल डॅमेज होऊ नये, सामान्य पाकिस्तानच्या नागरिकाला कुठेही त्या ठिकाणी धक्का पोहोचू नये आणि एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय मानकांना सुद्धा आम्ही धरून अशा प्रकारची कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. भारतानं आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य केले, त्याच्या सोबतीला डिप्लोमॅटिक सपोर्ट त्या ठिकाणी होता. 100हून अधिक देशांशी आपण चर्चा केली आणि म्हणूनच हा हल्ला झाल्यानंतर काही मिनिटांच्या आतच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आहे एक प्रकारे भारताला सपोर्ट करणारीच भूमिका घेतली. रशिया असेल, UAE असेल, सौदी अरेबिया असेल, फ्रान्स असेल यांनी सुद्धा जे आहे भारताच्या या भूमिकेला एक प्रकारे पाठिंबा दिला. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर जनमत सुद्धा आपल्या बाजूने आहे. म्हणून आता पाकिस्तान कसा रिटॅलिएट करतो हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. आणि जर पाकिस्ताननं रिटॅलिएट केलं, जो तो करण्याचा प्रयत्न करेलच, मग त्याच्या कितीतरी पटीने जास्त आपण त्यांच्या विरुद्ध जे आहे तुटून पडू, ती क्षमता आपल्याकडे त्या ठिकाणी आहे. आणि एक चुणूक एक प्रकारची जी आहे ज्याला आपण म्हणू येतो बस झाकी आहे, अशा प्रकारचं ऑपरेशन सिंदूरच्या फेज 1 मधली मोहीम आपण फत्ते केली असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. 22 एप्रिल पासूनच जे आहे प्रत्येक दिवशी पाकिस्तान काय करतोय की क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी करतोय, LOCच्या अक्रॉस स्मॉल आर्म्सचं फायरिंग त्या ठिकाणी करतोय. भारत सुद्धा जे आहे त्या स्मॉल आर्म्स फायरिंगला जे आहे स्मॉल आर्म्स फायरिंगच्या माध्यमातूनच उत्तर देतोय मागच्या 2 आठवड्यापासून. पण आपण जे आहे फक्त रेसिप्रोकल रिस्पॉन्स करतोय, त्याला आपण वाढवलं नाही. का? कारण पाकिस्तानच्या लष्करानं जो रिस्पॉन्स केला तेवढाच आपण त्याला रिस्पॉन्स दिला. आपला खरा प्रॉब्लेम जो होता तो दहशतवादाशी संबंधित होता आणि म्हणून आपण दहशतवादाविरुद्ध जे आहे निर्णायक कारवाई करण्यासाठी ही फेज 1 टप्पा पहिला जो आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. नक्कीच पाकिस्तान चवताळलेला असेल, कारण पाकिस्तान कमकुवत राष्ट्र आहे. भारतासमोर जे आहे सामरिक सामर्थ्यापुढे आणि एकूणच होल ऑफ नेशन अप्रोचच्या समोर जे आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच समोर पाकिस्तान कुठेच टिकू शकत नाही हे त्याला माहित होतं. आणि म्हणूनच मागच्या 2 आठवड्यामध्ये जे आहेत भडकाऊ विधानं करण्याच्या त्या ठिकाणी गोष्टी त्यांनी केल्या असतील किंवा क्रॉस फायरिंग त्यांनी त्या ठिकाणी केली असेल. आणि एवढंच नाही तर आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू अशा प्रकारच्या पोकळ धमक्या सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिल्या होत्या. आता या ऍक्शनच्या माध्यमातून आपण स्पष्टपणे दाखवलं की त्या फक्त पोकळ धमक्याच होत्या. आम्हाला जे करायचं असतं ते आम्ही आमच्या टायमिंगच्या अनुसार आम्ही ठरवू की कुठल्या वेळेस करायचंय, आम्ही ठरवू की कुठल्या ठिकाणी करायचंय आणि हे फक्त शब्दांच्या माध्यमातून नाही तर खऱ्या अर्थानं ऍक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. मी जे आहे बऱ्याच वेळेस हे विधान त्या ठिकाणी वापरत असतो की आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला एलिफंट मानलं जातं, एक हत्ती मानलं जातं, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानची सगळी जर कृती आपण त्या ठिकाणी पाहिली तर मी म्हणेल Pakistan is a barking dog, भुंकणारा कुत्रा, कारण तो फक्त भुंकूच शकतो, तो चावू शकत नाही, त्याच्यामध्ये क्षमताच नाही. आणि ज्यावेळेस भारतासारखा हत्ती त्या ठिकाणी चालतो, भारतासारखा हत्ती चालत असतो, तो जो आहे मार्गाक्रमण करत असतो, अशा प्रकारचे कुत्रे जे भुंकत असतात ते आपल्या विरुद्ध जे आहे कारवाई करू शकत नाही. नेमकं तेच आंतरराष्ट्रीय पटलावर आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसतंय. पाकिस्ताननं रिटॅलिएट जरी करण्याचा प्रयत्न केलं तरी आपण त्याला जे आहे जशास तसं काय त्याच्या कितीतरी पटीने जास्त उत्तर देऊ आणि आंतरराष्ट्रीय जनमत आपल्या बाजूने असल्यामुळे अण्वस्त्र युद्धाची जी धमकी तो देतोय तो सुद्धा तो करू शकणार नाही, अशी तरी आज घडीला परिस्थिती आपल्याला दिसतीये. हे तुम्ही आणि मी म्हणत नाही तर पाकिस्तानचे पूर्व लष्कर प्रमुख जे बाजवा होते त्यांनी अधिकृतरित्या हे विधान त्या ठिकाणी केले होते की पाकिस्तानकडे जे लॉजिस्टिक कन्स्ट्रेंट्स आहेत, म्हणजेच त्यांच्याकडे शस्त्रास्त्रांची, त्याचबरोबर जे आहे जो सगळा गोळा बारूद असतो त्याची कमतरता त्या ठिकाणी आहे, म्हणून पाकिस्तान जो आहे फार काळ त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सरसाइजेस घेऊ शकणार नाही, म्हणून त्यांनी एक्सरसाइजेस कॅन्सल केल्या होत्या. आज घडीला पाकिस्तानची सर्वात मोठी दुखती नस म्हणजे पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणि काही थोडासा पैसा मिळावा म्हणून त्यांनी युक्रेनला त्यांचे आर्टिलरी वेगवेगळ्या प्रकारच्या गनशी संबंधित जो गोळा बारूद आहे तो त्या ठिकाणी विकला, त्यातून त्यांना काही पैसा मिळाला. पण ऑलरेडी पाकिस्तानमधल्या एकूणच शस्त्रास्त्रांची कमतरता आणि त्या अनुषंगानं ऑलरेडी हे सगळं विकल्यामुळे 4 दिवसांपेक्षा जास्त पाकिस्तान जो आहे भारताविरुद्ध युद्ध लढू शकणार नाही याची पूर्णतः जाणीव भारताला होती. म्हणूनच भारतानं योग्य वेळेस योग्य प्रकारची अशी कारवाई केलेली आहे आणि पाकिस्तान आपल्यासमोर टिकू शकणार नाही. दुसरी महत्वाची बाब, आपण तर आतापर्यंत युद्ध सुरू पण केलं नव्हतं, कुठलीही लष्करी कारवाई केली नव्हती. 22 एप्रिल पर्यंत आतापर्यंत जर पाहिलं तर पाकिस्ताननं सुद्धा असा दिखावा केला की आम्ही सुद्धा जे आहे भारताला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी तयारी करतोय. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे एअर एक्सरसाइजेस केले, त्यांचे टँक आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत मुवमेंट केल्या. हे सगळं करण्यामध्ये मागच्या 2 आठवड्यामध्ये कित्येक हजार कोटींचा खर्च पाकिस्तानचा त्या ठिकाणी झाला. म्हणजे आम्ही युद्ध करण्याच्या आधीच जर पाकिस्तानचा 5000 कोटींचा खर्च होत असेल तर खरं खरं जर आम्ही लष्करी कारवाई केली, युद्ध केलं आणि हे युद्ध चिघळलंच तर पाकिस्तानचं अस्तित्व तरी त्या ठिकाणी राहू शकेल का, हा खरा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून पाकिस्तान जो आहे भारतासमोर उभा राहू शकत नाही आर्थिकदृष्ट्या, आंतरराष्ट्रीय कुवतीच्या अनुषंगानं आणि सगळ्यात महत्वाचं सामरिकदृष्ट्या पाकिस्तानची अवकातच नाही तर तो पाकिस्तान जो आहे भारतासमोर उभा राहील. नक्कीच पाक ऑक्युपाईड काश्मीर मधली 7 स्थानं आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्स मधली 2 स्थानं आणि तुम्ही जसा त्या ठिकाणी उल्लेख केला बहावलपूर असेल, मुरीदके असेल आणि मुझफ्फराबाद त्या ठिकाणी असेल, या ठिकाणी सुद्धा पाक म्हणजे या ठिकाणी सुद्धा दहशतवाद्यांची स्थळं आहेत. आणि त्यातल्या त्यात Jaish e Mohammed आणि LET Lashkar e Taiba. By the way, Lashkar e तैबावर जे आहे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय दबाव येतोय आणि पाकिस्तानला जे आहे त्याचा FATFच्या माध्यमातून नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, लष्कर ए तैबाचं जे आहे नाव त्या ठिकाणी बदललं आणि त्यांनी जे आहे जमात दावा JUD असं नाव ठेवलं. तुम्ही नावं कितीही बदला, दहशतवादी तुमचे तेच आहेत, तुमच्या कारवाया त्याच होणार आहेत. ते नेमक्या याच लष्कर ए तैबाच्या आणि जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरलाच उडवण्यामध्ये आणि तिथल्या दहशतवाद्यांचा जो आहे खात्मा करण्यामध्ये मुरिदकेमध्ये, त्याचबरोबर बहावलपूरमध्ये त्यांचा खात्मा करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ज्या बातम्या आपल्याकडे त्या ठिकाणी येत आहेत, बहावलपूरमधले 4 मदरसे ते सुद्धा आपण उद्ध्वस्त केले. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, जगाला दाखवण्यासाठी, पाकिस्तानच्या जनतेला दाखवण्यासाठी हे मदरसे या ठिकाणी इस्लामिक टीचिंग दिली जातं असं त्यांचा जो आहे बाहेरचा चेहरा आहे. पण या ठिकाणी इस्लामिक टीचिंग नाही तर दहशतवादाचे जे आहेत हे ट्रेनिंग कॅम्प आहेत, हे सत्य आहे. अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स आपल्याकडे होते आणि म्हणूनच या इंटेलिजन्स इनपुट्सच्या आधारावर आपण बहावलपूरमधले या जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरला, त्याचबरोबर या मदरशांना आणि त्याच्या माध्यमातून या ट्रेनिंग इन्फ्रास्ट्रक्चरला सुद्धा उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.